अरे मी काल संध्याकाळी झालो.
चल तर तुका काहीतरी दाखवतो, ये.
काय दाखवतो?
बायचो घो दाखवतो सगळी.
जा- चाललास कुठे?
हे बघ.
अरे ह्या बघ, हे आपल्या कोकणातले म्हणतात त्याका तोरा. तोरा काढूची हा. तर काठी घे जरा.
तोरा आंबे ना?
ए हय रे, त्या काठी घे.
खूप हवत मरे.
अरे रांडेच्या काठी घे ती.
अरे शिवे कशाला देतो?
अरे ते शिवीत आमचो गोडवो असता आमच्या माल मालवणी भाषेचो, समजला मा? आणि आता त्या हुंयसरच जन्माक गेलं आणि कामाक थंय गेलं. ही तुझी जन्मभूमी हा आणि ती कर्मभूमी. जन्मभूमी विसरा नको केव्हा सांगता मोठेपणा मराठी आणि ह्या. अरे आपली मालवणी भाषा हा ती. अरे
हे बघ, लक्षात ठे, आपली मालवणी भाषा जशी वळयतलय तशी ती चांगली वळली जाता. त्याच्यातच आपल्या शिवी गाळ जी आहा ना, त्याच्यातच आपलो गोडवो असा. आणि तो गोडवो तुका कळांक ना तर काय उपयोग हा तुजो, सांग बघूया. आणि लक्षात ठे, ही आपली मालवणी भाषा मच्छिंद्र कांबळे आणि साता समुद्रा पलीकडे नेलेल्या. अभिमान असा आमका मालवणी असल्याचो. आणि याक लक्षात ठे, तुका जर त्याच्यातलो गोडवो कळना ना, ते जावंक शकतं. आणि याक मात्र लक्षात ठे, चार एप्रिल आपलो मालवणी भाषा दिवस ह्यो अख्ख्या महाराष्ट्रातच नाही तर अख्ख्या जगभरात साजरो केलो जाता. त्यामुळे आपली मालवणी भाषा म्हणजे आपलो गोडवो, आपलो अभिमान हा. लक्षात ठे.
आता पुढे असं नाही बोलणार खरंच.
कारण एका कितक्या सांग काय ना, शेवटी मराठीतच दिलं. ते म्हणतात ता, गाढवा पुढे वाचली गीता, काय उपयोग ना.
तर
येतात कर नुसता मराठीतच.
सांगा ना, इतकी बॉब मारून फुकट.
आपल्या मालवणी भाषेचा अभिमान आहे.
तर चल.
रांडेचं.
अरे थांब थांब रे, मित्रा सोडून जाताल्यास.
आम्ही कोणाक सोडून नाही.
ना.
कोकण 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 कोकण.
अरे तो तोरा राहू दी. आता कसो?